शेकापचा आज वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्तानं आज दोघांची उपस्थिती असणार आहे. पनवेलमध्ये शेकापचा हा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा होणार आहे आणि या वर्धापन दिन सोहळ्याला Raj Thackeray यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर या मेळाव्यानिमित्तानं आज Raj Thackeray आणि संजय राऊत या दोघांचंही एकाच मंचावरून आपल्याला भाषण ऐकायला मिळणार आहे पनवेलमध्ये. त्यामुळे आज या दोन तोफा एकत्रित धडकणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार असलेले संजय राऊत आणि मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray आज काय नेमकं राजकीय भाष्य करता आहेत हे बघावं लागणार आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिन सोहळ्याचा आजचं हे निमित्त आहे. शेकापचे नेते जयंत पाटील यांच्याकडून मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना निमंत्रण देण्यात आलं. यापूर्वी Raj Thackeray यांच्या मनसेनं दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शेकापला पाठिंबा दिला होता आणि एवढंच नाही तर महाडमध्ये शेकापच्या उमेदवारासाठी सभा देखील घेतलेली होती. तर गेल्या आठवड्यामध्ये जयंत पाटील यांनी शिवतीर्थावर जाऊन Raj Thackeray यांची भेट घेतली आणि या मेळाव्याला उपस्थित राहावं अशी विनंती केलेली होती. तेव्हा ShivSenaUBT पक्षाचे खासदार संजय राऊत सुद्धा आजच्या या सोहळ्याला हजेरी लावणार आहेत. त्यामुळे Raj Thackeray आणि संजय राऊत पुन्हा एकदा एकाच मंचावर आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मनसे आणि ShivSenaUBT पक्षाची जवळीकता वाढत असल्याचं पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं अधोरेखित होत आहे. आणि या सर्व घडामोडींवर, या राजकीय घटनेवर लक्ष ठेवून आहेत आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक. स्वातीकडे पण जाऊया. स्वाती, आज ही एक मोठी घडामोड म्हणावी लागेल. त्याचं कारण म्हणजे आज या दोन तोफा ज्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात ज्यांना आपण जाणतो त्या दोन तोफा आज एकाच मंचावर दिसणार आहेत. शिवसेना आणि मनसेची जवळीकता पुन्हा एकदा वाढते हेही अधोरेखित होत आहे. काय नेमकं सगळं राजकीय वातावरण सध्या पनवेलमध्ये दिसतंय?
नक्कीच या शेकापच्या व्यासपीठावर आपल्याला मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा दोन ने, मोठे नेते हे एकाच मंचावर दिसणार आहेत. त्यामुळे पनवेलमध्ये शेकापचा हा मेळावा आहे, त्याला मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. एकंदरीतच शेकाप रायगडमध्ये हे शेकापचं वर्चस्व होतं, परंतु रायगडमधील हे शेकापचं वर्चस्व बऱ्यापैकी खालसा करण्यात भाजपला यश आलं आहे. पनवेलमध्ये देखील शेकापची जी आहे पूर्ण कंबर ही भाजपने मोडलेली आहे. पनवेलमधील शे शेकापचे जे खंदे कार्यकर्ते होते जयंत म्हात्रे यांनी नुकतंच भाजपमध्ये पदार्पण केले, त्यांच्यासोबत सगळाच शेकापचा कार्यकर्ता हा भाजपमध्ये गेला आणि आता हा जो वर्धापन दिन आहे शेकापचा अठ्ठ्याहत्तरावा, त्यानिमित्ताने पनवेलमध्ये हा भव्य मेळावा घेण्यात येत आहे आणि त्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त घेण्यात येणाऱ्या वर्धापन दिनाला Raj Thackeray आणि संजय राऊत यांना बोलवण्यात येत आहे.
जी
एकंदरीतच शेकाप ची जी पुढची बांधणी आहे किंवा यासाठी Raj Thackeray कशा प्रकारे मदत करतील हे पुढचं गणित ठरणार आहे, कारण महानगरपालिकेच्या निवडणूक.
जी खरंय, अगदी. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी एक कुठेतरी मोर्चे बांधणी सुद्धा यामध्ये होण्याची शक्यता आहे. धन्यवाद स्वाती, दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर या घडामोडीवर लक्ष ठेवून राहा. स्वाती नाईक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.